सांगली प्रभाग क्रमांक दहामध्ये कैलासवासी सुनील कलगुटगी फाउंडेशनच्या वतीने गोरगरीब भक्तांच्या करिता मोफत बस सेवा जत यल्लम्मा देवीच्या यात्रेसाठी करण्यात आली आहे. यावेळी भाजप नेते शेखर इनामदार यांच्या हस्ते बसचे उद्घाटन करण्यात आले आहे. सांगली प्रभाग क्रमांक दहा मधील वडर कॉलनीमध्ये माजी नगरसेवक कैलासवासी सुनील कलगुटगी फाउंडेशन आणि माजी नगरसेविका माधुरीताई कलगुटगी आणि युवा नेते आशुतोष कलगुटगी यांच्या नेतृत्वाखाली भागातील गोरगरीब आणि कष्टकरी भक्तांच्या करिता दर सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीसुद्धा जतमधील यल्लम्मा यात्रेसाठी मोफत बससेवा देण्यात आली आहे. या बसचे उद्घाटन भाजप नेते शेखर इनामदार, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे आणि भागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले आहे. यावेळी विनायक कलगुटकी, शेखर कलगुटकी, नारायण सावंत, आबा हंसनाळे, रामभाऊ कलगुटकी, लक्ष्मण वडार, विनायक कलगुटकी, अमोल धोत्रे, राहुल सावंत, सुरेश कलगुटकी, शेखर कलगुटकी, गणेश साळुंखे व सुनील कलगुटकी युवा फाउंडेशनचे व महाराष्ट्र राज्य वडार समाज संघाचे पदाधिकारी व सर्व यात्रेकरू उपस्थित होते.
बोला.
दरवर्षीप्रमाणे कैलासवासी सुनीलदादा कलगुटगी फाउंडेशनतर्फे आपण याला जत यल्लमा देवी यात्रेसाठी मोफत बस सेवा आपण यावर्षी आयोजित केली आहे. आपल्या त्या समाजाच्या गोरगरीब कष्टकरी माणसांसाठी, लोकांसाठी आपण यावर्षी दर सालाबादप्रमाणे यावर्षी आयोजित केलेल्या बस अ, अडीचशे ते तीनशे माणसांचा आपण व्यवस्था केलेली आहे. आज शेखरजी इनामदार साहेबांच्या हस्ते नारळ फोडून त्याची आपण बस सेवेला प्रारंभ प्रारंभ केलेले आहे. आमचे उपस्थित सर्व पदाधिकारी, अ- अध्यक्ष विनायक कलगुटगी, राहुल सावंत, सुरेश कलगुटगी, गणेश साळुंके, किरण साळुंके, रुपेश वडर, दीपक शेखर कलगुटगी, आज सगळे यल्लमा देवी यात्रे भक्तांना यात्रेनिमित्त शुभेच्छा.
बोला.
आम आमचे मित्र कैलासवासी सुनील कलगुटगी यांच्या स्मरणार्थ त्यांच्या पाठीमागं कलगुटगी वहिनी, आशुतोष आणि कलगुटगी परिवारातर्फे या भागातील लोकांना यल्लमा देवीच्या यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे नियोजन करतात. आज तर अतिशय चांगल्या पद्धतीनं मोठ्या चार बस म्हणजे जवळ अडीचशे लोकांना याचा लाभ या ठिकाणी होईल. हे सातत्य राखणं अतिशय चांगलं असतं. मी आशुतोष कलगुटगी आणि सर्व कलगुटगी परिवाराला शुभेच्छा देतो की आपल्या हातून अतिशय चांगलं काम या ठिकाणी घडतं. एखादी गोष्ट करणं एक वर्ष दोन वर्ष, परंतु त्यात सातत्य राखून आशुतोषनं लहान वयामध्ये अतिशय चांगली जबाबदारी पडली पेलली आहे. या निमित्तानं येथल्या भागातील लोकांना यल्लमा देवीचं दर्शन होतं आणि यात्रेचा या ठिकाणी लाभ घ्यायला मिळतो. तरी मला या निमित्तानं आशुतोष कुटुंबीय आणि कलगुटगी कुटुंबियांना शुभेच्छा देतो आणि सर्व भक्तांना तुमचा तीन दिवसाचा प्रवास व्यवस्थित व्हावं, दर्शन चांगलं व्हावं अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.